नमस्कार, आज आपण असे हे कढईभर फुलणारे तांदळाचे पापड खिची न घेता कसे बनवायचे आहेत ते बघणार आहोत. हे पापड बनवत असताना पिठामध्ये एक खास पदार्थ वापरलेला आहे, ज्याने हे पापड वाळल्यानंतर सुद्धा ह्या पापडांना तडे पडत नाही, अतिशय सुंदर बनून तयार होतात आणि तळताना सुद्धा लाल पडत नाही. तर अशा बऱ्याच छोट्या छोट्या टिप्स मी ह्या रेसिपीमध्ये शेअर केलेल्या आहेत, तर रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. तर लगेच सुरुवात करते. नमस्कार, मी शीतल, मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथं मी आधी सुरुवातीला तांदळाचं पीठ हे मोजून घेणार आहे, पण हे तांदळाचं पीठ मी कसं तयार केलेलं आहे ते सांगते. इथं मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, ते आधी स्वच्छ धुवून रात्रभर फॅनखाली यांना वाळून घेतलं आणि सकाळी ते गिरणीवरून दळून आणले आणि एकदा मैद्याच्या चाळणीने हे चाळून घेतलेले आहेत. तर इथं मी दोन वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि यात एक वाटी इतका मैदा घेतलेला आहे. मैद्यामुळे हे पापड छान खुसखुशीत बनतात, त्यासाठी आपण इथं तांदळासोबत मैद्याचा वापर करतो आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तांदूळ आणि गहूचे पापड कसे बनवायचे याची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. इथं हे पीठ मिक्स करून झाल्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची आहे, पातेली घेतली तरीसुद्धा चालेल. त्यात एक पळी तेल टाकून ते कढईला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. नंतर तीन वाटी पिठाला इथं मी तीन वाटी पाणी हे टाकून घेते आहे. पाणी गरम होतं तोपर्यंत आपण मसाला बघून घेऊया. तर इथं मी दीड चमचा बडीशेप पावडर, दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा ओवा, एक चमचा मीठ आणि सव्वा ते दीड चमचा इतका मी पापडखार घेतलेला आहे आणि त्यासोबतच दोन चमचे भिजून घेतलेले साबुदाणे घेतलेले आहेत. आता हे पाणी गरम झाल्यानंतर आपण यातलं अर्धी वाटी पाणी हे बाजूला काढून घेणार आहोत आणि आता आपण यात साबुदाणे हे शिजण्यासाठी टाकून घेणार आहोत. साबुदाणे पाण्यावर छान तरंगायला लागले का यात आपण पापडला लागणारे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता याला हलकीशी उकड आल्यानंतर लगेच यात आपण मिक्स करून घेतलेलं पीठ हे ह्या पाण्यावर टाकून घ्यायचं आहे. पाण्यात हे पीठ टाकत असताना गॅस फ्लेम हा कमीच ठेवा. आता ह्या पिठाला अशा प्रकारे होल करून दोन ते तीन मिनटं एक उकड काढून घेते. तर यावर थोडीशी पाण्याची उकड आलेली आहे, तर गॅस फ्लेम कमी करून पटकन हे पीठ घेरण्यासाठी घेते. आज आपण अजिबात ह्या पा पिठाची खिची का काढणार नाही आहेत.
तर अगदी सोप्या पद्धतीने हे पीठ घेरून घेतोय. जसं नागलीचं पा आपण पीठ घेरून घेतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ घेरून घ्यायचं आहे. तर इथं मी म-, बाजूला काढलेलं पाणीसुद्धा टाकून हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. जर तांदूळ हा जुना असेल तर पाण्याचं प्रमाण हे थोडं जास्त लागू शकतं, म्हणून मला जवळपास तीन ते साडेतीन वाटी इतकं गरम पाणी लागलेलं आहे. तर हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याला आपण आता कापडने व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे यात असलेल्या गाठीसुद्धा निघून जातील. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर कापड ठेवून पंधरा मिनिटं लो फ्लेमवर आपण हे पीठ छान शिजून घेणार आहोत. पंधरा मिनिटानंतर बघू शकतात हाताला अजिबात चिटकत नाही, हे पीठ परफेक्ट इथं शिजून तयार झालेलं आहे. यातलं थोडंसं पीठ हे काढून एका ताटात काढून घेते आणि बाकीचं पीठ पुन्हा कापडने झाकून घेते, म्हणजे वाफ जशीच्या तशी राहील आणि पीठ हे गरम राहील. तर हे पीठ पहिले पॉलिथिन पेपरमध्ये, अ, चोळून घ्यायचं आहे, म्हणजे बनू, अ, स्मूथ हे पीठ बनून तयार होईल. आता याच्या लाट्या बनवण्यासाठी इथं मी अशा प्रकारे हा रोल बनवून घेते आहे, म्हणजे लाट्या आपल्याला एकसारख्या मिळतील आणि पापडसुद्धा एकसारखे बनून तयार होतील. इथं दोन वाटी तांदळाच्या पिठापासून जवळपास पन्नास ते पंचावन्न पापड हे बनवून तयार होतात आणि बघू शकतात हे लाट्यासुद्धा अतिशय सुंदर एकसारख्या बनवून तयार झाल्यानंतर एका डब्यामध्ये आपल्याला ह्या लाट्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि लाटताना एक एक लाटी काढून आपल्याला हे लाटायचे आहेत. तर इथं मी पोळपाटवर एक पॉलिथिन पेपर ठेवलेला आहे, डब्यातून एक लाटी काढते आणि यावर पुन्हा एक पॉलिथिन पेपर ठेवून ह्या हा पापड लाटून घेते. तर काही मिनिटातच हा पापड छान लाटून तयार झालेला आहे. तर मी याला लगेच, अ, साईडला ठेवते. मशीनमध्ये सुद्धा तुम्ही हे पापड पटापट बनवू शकतात. जर तुमच्याकडे मशीन नसेल तर पोळपाटवरही लाटून घेतले तरीसुद्धा चालतील. तर बघू शकतात न फाटता हे छान पापड आपले बनवून तयार होत आहेत, अतिशय सुंदर. याचबरोबर मी अजून, अ, वाढवण्याच्या रेसिपी बनवलेल्या आहेत, त्यांची रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याही तुम्ही नक्कीच बघा, कारण की त्या अस्सल खानदेशी पद्धतीच्या आहेत. तर, अ, तुम्हालाही नक्कीच आवडतील बनवायला. तर, अ, बघा इथं माझे हे सर्व पापड बनवून तयार झालेले आहेत. तर मी बाल्कनीतच यांना वाढवण्यासाठी टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं पिठाची थोडी खरड तयार झालेली होती, तर मी अशा प्रकारे याचे सांडगे काढून घेतलेले आहेत. संध्याकाळपर्यंत बघू शकतात पापड हे छान वाळून तयार झालेले आहेत. मस्त, एकही पापडचा तुकडा झालेला नाही किंवा एकही पापडला तडा गेलेला नाही आहे. अगदी पारदर्शक हे पापड बनून तयार झालेले आहेत. तर लगेच तळायला घेते. पण हे पापड तुम्ही दोन दिवस उन्हात व्यवस्थित वाळून घ्या, म्हणजे वर्षभर हे तुम्हाला व्यवस्थित वापरता येतील. त्यासाठी बघा मस्त असे हे पापड आपले तिप्पट चौपट फुललेले आहेत, बघू शकतात. आणि अजिबात तेलकट दिसत नाहीत हे पापड. बऱ्याचदा काय होतं, जर पापड खार हा जर जास्त झाला तर पापड हे कडक बनतात आणि ते लालही पडतात. त्यासाठी पापड खार आणि मिठाचं प्रमाण हे अगदी व्यवस्थित घ्यायचं आहे. तर बघा इथं आपले हे छान सुंदर असे खिची न घेता तांदळाचे पापड बनवून तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्कीच कळवा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.